Pritya.
हा बोल.
हा जो काही केला ना तर मला अजिबात पटलेला नाही.
कुणी रे?
अरे आपला आनंद.
आनंद म्हणजे डागतला?
डागेतला नाही, अंबानी.
हा हा, आनंद अंबानी, त्याचा काय आला?
अरे बघ, त्यानं लग्न केला आणि 4000 कोटी रुपये खर्च केला लोकांना दाखवायला.
काय बोलतोस?
न, आणि तो सगळा घेतला ना कोणाकडनं? आपल्याकडनं.
आपल्याकडनं म्हणजे तुझ्याकडे पैसे मागितला?
ते मी दिले असते, तो विषय वेगळा आहे.
मग?
पण आहे ना, त्यानं काय केला, आपले रिचार्ज वाढवला.
हा, म्हणजे 10-20 रुपये वाढवलं ना ते.
मग ते वाढवलं आणि त्याच्यातनं लग्न केला ना. हं? हे काय फालतूगिरी आहे ना. या बाबतीत मांडली ना ती मी त्या विजयालाच.
विजया म्हणजे आपला हा काप्यांब्या खालचा?
तू पण आहेस ना. अरे तो वासाडा माझे 70 रुपये देणार आहे अजून.
मग कोण विजया?
विजया मल्ल्या.
मला नाही कळल्या कोण तो.
विजय मल्ल्या, मल्ल्या, विजय मल्ल्या.
ओके, म्हणजे बियरवाला.
मग बघ, त्या माणसान आपल्यासाठी एवढा सगळा 1000 कोटीचा कर्ज घेतला आणि तो आपल्या अंगावर घेतला आणि तो फेडायचा म्हणून तो वाटल्यास त्याच्या अंगावर आला तर तो बाहेर विदेशात पळाला, पण त्यांनी तो फेडण्यासाठी 195चे साधे 200 रुपये पण केला नाही.
हे बरोबर आहे रे.
मग ही फालतूगिरी त्यांनी कधीच नाही केला. माणूस की रे, याला म्हणतात माणूस.